नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं Ravi Jadhav. पहा, आगामी ज्या सर्व परीक्षा आहेत सरळ सेवेच्या माध्यमातून तुम्हाला माहित असतील, आदिवासी विकास विभाग असेल, समाज कल्याण असेल किंवा आपले रेल्वेच्या जे सेंट्रल एक्झाम वगैरे असतील त्याच्या संदर्भाने आपण काही GK GSच्या प्रश्नांची आपण या ठिकाणी सराव करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी अडथळा किंवा अडचण जाणार नाही. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या सेशनला. तर पहा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा कोण असतो? साधा आणि सरळ प्रश्न आहे. राष्ट्रपती व मंत्रिमंडळ म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणजे एक प्रकारचं मध्यस्थ मेडिएटर कोण असतो असं विचारलेलं आहे. पहिला ऑप्शन या ठिकाणी राज्यपाल, दुसरा ऑप्शन उपराष्ट्रपती, तिसरा ऑप्शन या ठिकाणी पंतप्रधान आणि चौथा ऑप्शन न्यायाधीश. पहा, राज्यपालांना स्वविवेकाधिकार असतो, तर उपराष्ट्रपती हे सर्वोच्च दुसऱ्या क्रमांकाचे संवैधानिक पद आहे. तर पंतप्रधान, पहा आपलं उत्तर काय येणार आहे, राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा पंतप्रधान असतो, म्हणून आपलं ऑप्शन तिसऱ्या क्रमांकाचं होईल. पहा, न्यायाधीश तुम्हाला माहीतच आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी आपलं, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? साधा प्रश्न, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? पहिलं ऑप्शन पहा सरपंच, दुसरा ऑप्शन तलाठी, तिसरा ऑप्शन ग्रामसेवक आणि चौथा ऑप्शन गट विकास अधिकारी. तर या ठिकाणी आपलं उत्तर राहणार आहे ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा सचिव असतो आणि यांचं नवीन नामाभिमान किंवा यांचं नवीन पदाचं नाव ठरवण्यात आलेलं आहे ग्रामसेवकाचं. यांना काय या ठिकाणी आता म्हटलं जात आहे किंवा ग्राम पंचायत अधिकारी असं सुद्धा यांचं नवीन नाव त्या ठिकाणी शासनामार्फत देण्यात आलेलं आहे, ग्रामपंचायत अधिकारी. तर आपलं उत्तर या ठिकाणी ग्रामसेवक अगदी बरोबर आहे. तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर पहा, तिसरा प्रश्न, विधानसभेत समान मते, पहा समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला असतो, हा आपला या ठिकाणी प्रश्न आहे. तर पहिला ऑप्शन या ठिकाणी राज्यपाल, बरोबर. दुसरा ऑप्शन या ठिकाणी उपमुख्यमंत्री, नंतर मुख्यमंत्री, तसेच चौथा ऑप्शन आपलं अध्यक्ष. पहा, विधानसभेच्या संदर्भात आपला हा प्रश्न तुम्हाला जर विचारलं राज्यपाल, पहा पहिल्या प्रश्नासारखं राज्यपाल आणि मंत्रिमंडळ असं जर प्रश्न विचारलं यांच्यातील दुवा राज्याच्या संदर्भात मुख्यमंत्री असतो. पण आपला प्रश्न या ठिकाणी विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला असतो हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर आपलं उत्तर या ठिकाणी होणार आहे चौथ्या क्रमांकाचं अध्यक्ष, त्यांनाच आपण स्पीकर असं सुद्धा म्हणतो, बरोबर का. समान मत देण्याचा अधिकार अध्यक्षांना असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे मंत्र्याचे वेतन व भत्ते देण्याचा त्या ठिकाणी निर्णय किंवा अधिकार विधानसभेला असतो, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी मार्क करून घ्यायचा आहे, बरोबर का. हे यांच्या संदर्भात आपण अधिकच विस्तारानं या ठिकाणी पाहिलेलं आहे, बरोबर का. अगदी आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. तत्पूर्वी तुम्हाला इन शॉर्ट तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे राहुल नार्वेकर हे सलग दुसऱ्यांदा काय त्या ठिकाणी अध्यक्ष राहिलेले आहे किंवा त्यांची निवड झालेली आहे. राहुल नार्वेकर यांची सलग दुसऱ्यांदा त्या ठिकाणी निवड झालेली आहे, बरोबर का. तर आपण आपल्या समोरच्या प्रश्नाकडे वळूया, चौथ्या प्रश्नाकडे. त्या ठिकाणी आपला चौथा प्रश्न राहणार आहे, लसीकरणाचे जनक कोणास म्हटले जाते? पहा, लसीकरणाचे जनक कोणास कोणास म्हणतात असं सुद्धा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो, बरोबर का. या ठिकाणी पहिला ऑप्शन घेऊ आपण. पहा, अलेक्झांडर फ्लेमिंग, अलेक्झांडर फ्लेमिंग. दुसरा ऑप्शन घेऊ या ठिकाणी Robert Hooke, Robert Hooke, Edward Jenner. पहा, आपलं तिसरं ऑप्शन या ठिकाणी आपण घेणार आहोत एडवर्ड जेन्नर. आणि आपलं चौथं ऑप्शन या ठिकाणी घेऊ आपण जगदीश चंद्र बोस. जगदीश चंद्र बोस, बरोबर का? तर तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर निश्चित कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे. लसीकरणाचे जनक कोणास म्हणतात? आणि चारही ऑप्शन त्या ठिकाणी तुमच्या समोर आपण ठेवलेले आहे. पहा, अलेक्झांडर फ्लेमिंग या ठिकाणी होणार का? नाही होणार. त्यानंतर रॉबर्ट हुक यांना पेशीचं त्या ठिकाणी संशोधन केलं, पेशीचं त्या ठिकाणी जनक म्हणतात. तर तिसरा आपलं ऑप्शन एडवर्ड जेन्नर. तसेच चौथं ऑप्शन जे आहे जगदीश चंद्र बोस हे भारतीय शास्त्रज्ञ आहेत. तर यांनी वनस्पतींनाही संवेदना असतात, त्यांनाही भावभावना असतात असा शोध लावलेला आहे. <coughs> तर पहा, आपलं उत्तर काय होणार आहे? एडवर्ड जेन्नर यांना आपण लसीकरणाचं काय म्हणणार आहोत? जनक असं म्हणणार आहोत. ज्यांचं तिसरं उत्तर आहे त्यांचं अगदी <clears throat> बरोबर आहे. <clears throat> तर आपण या ठिकाणी आपल्या पाचव्या प्रश्नाकडे वळूया. तत्पूर्वी तुम्हाला अलेक्झांडर फ्लेमिंग यांचं काय योगदान आहे हे सुद्धा त्या ठिकाणी सांगायचं आहे. पहा, पाचवा प्रश्न या ठिकाणी आपण घेऊया. भारतात रेशीम उत्पादनात कोणते राज्य प्रथम क्रमांकाचे आहे असं आपण या ठिकाणी प्रश्न घेत आहोत. प्रथम क्रमांकाचे आहे. पहा, पहिलं ऑप्शन या ठिकाणी आपलं कर्नाटक, दुसरं ऑप्शन मध्य प्रदेश, तिसरं ऑप्शन या ठिकाणी आपलं तमिळनाडू, चौथं ऑप्शन आपलं गोवा. पहा, तुम्हाला या ठिकाणी जर येत असेल तर सांगायचं, भारतात रेशीम उत्पादनात कोणते राज्य प्रथम क्रमांकाचे आहे? तर याचं उत्तर आपलं मध्य प्रदेशमध्ये पहा सर्वाधिक त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे आणि या ठिकाणी भारताला प्रोटीन सर्वाधिक मिळतं, म्हणजे डाळ उत्पादनात हा राज्य प्रथम क्रमांकाचा आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने मध्य प्रदेशचा त्या ठिकाणी दुसरा क्रमांक लागतो, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. गोवा सरते शेवटी पोर्तुगीजांच्या त्या ठिकाणी राजवटीतून मुक्त झालेला हा राज्य 1900 त्या ठिकाणी 61 मध्ये, तर हा सुद्धा या ठिकाणी उत्तर होणार नाही आपलं. तर उत्तर होईल आपलं कर्नाटक हे जे राज्य आहे या ठिकाणी रेशीम उत्पादन सर्वाधिक केल्या जाते, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसेच तमिळनाडू या राज्याचे जर मुख्यमंत्री जर आपल्याला विचारले तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येणं गरजेचं आहे. एम.के. स्टॅलिन हे तमिळनाडूचे त्या ठिकाणी सीएम आहे, मुख्यमंत्री आहे एम.के. स्टॅलिन. आणि आपल्याला जर त्या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री विचारले तर ते सुद्धा आपल्याला येणं गरजेचं आहे. प्रमोद सावंत हे गोव्याचे मुख्यमंत्री आहे. आणि आपलं मध्य प्रदेशचे त्या ठिकाणी जर आपल्याला विचारलं तर मोहन यादव असं त्या ठिकाणी आपलं उत्तर त्या ठिकाणी राहणार आहे. सहाव्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. पहा, सहावा प्रश्न आपल्या या ठिकाणी स्क्रीनवर घेऊया. 18व्या प्रवासी, थोडं खाली लिहूया आपण, पहा म्हणजे व्यवस्थित सगळ्यांना दिसेल. 18व्या प्रवासी भारतीय किंवा 18वा असं म्हणू शकतो आपण, प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला गेला? असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारू शकतात. तर प्रवासी भारतीय दिवस हा कशानिमित्त साजरा केला जातो हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये प्रथमतः मुंबईमध्ये आले होते, त्यानिमित्त आपण हा प्रवासी भारतीय दिवस साजरा करत असतो, बरोबर. तर त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण ऑप्शन घेऊया. पहिलं ऑप्शन आपलं 7 जानेवारी, दुसरं ऑप्शन 8 जानेवारी. बघा, दुसरं ऑप्शन आपलं 8 जानेवारी, तिसरं ऑप्शन त्या ठिकाणी आपलं 9 जानेवारी आणि चौथं ऑप्शन या ठिकाणी आपलं 10 जानेवारी. पहा, चार ऑप्शन तुमच्या समोर मी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि ह्या दिवसाची पार्श्वभूमी तुम्हाला माहित आहे. प्रवासी भारतीय दिवस, महात्मा गांधी यांचं दक्षिण आफ्रिकेतून भारतात प्रथमतः मुंबई येथे आगमन केव्हा झालं होतं? वर्ष सांगतो बघा तुम्हाला मी, 1915, बरोबर का? ह्या वर्षी त्यांचं आगमन झालं होतं, पण तारीख काय हे तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. तर 9 जानेवारी हा या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे. 9 जानेवारी महात्मा गांधीच्या आगमनानिमित्त प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो आणि हा दिवस कोणत्या ठिकाणी साजरा केला असं सुद्धा तुम्हाला विचारू शकतील. तर आपल्याला त्या ठिकाणी भुवनेश्वर कोणत्या राज्यात आहे हे ठिकाण, तर ओडिसा हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. ओडिसा राज्य सरकार आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयाच्या विद्यमाने, पहा, ओडिसा राज्य सरकार आणि परराष्ट्र मंत्रालय यांच्या, परराष्ट्र मंत्रालय भारत सरकार यांच्या विद्यमाने, यांच्या संयुक्त दोघांच्या याच्या कॉम्बिनेशनने हा प्रवासी भारतीय दिवस 9 जानेवारी आपला 2024 या ठिकाणी 18वा साजरा केला गेला. भुवनेश्वर कशानिमित्त त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ओडिसाची राजधानी आणि त्या ठिकाणी ओडिसामध्ये सर्वाधिक मोठं आपल्या भारतातलं हॉकीचं मैदान आहे बिरसा मुंडा, त्या ठिकाणी त्या मैदानाचं नाव हे तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचं आहे. मग सर 7 जानेवारी किंवा याच्याबद्दल ऑप्शन मध्ये आहे 10 जानेवारी, हे याचं काय वैशिष्ट्य आहे? तर जागतिक हिंदी दिवस, पहा 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस म्हणून आपण साजरा करत असतो.
International Hindi Day we celebrate on 10th January, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. एकता आणि संस्कृती ह्याच या ठिकाणी या वर्षीची थीम राहिलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. बरोबर, 10 जानेवारीचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कळालेलं आहे. पहा, अगदी व्यवस्थितपणे सहाही प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजलेले आहे. हे प्रश्न सर्व प्रकारच्या सरळ सेवा ज्या एक्झाम आहेत त्याच्यामध्ये आपली पोलीस भरती असेल किंवा आदिवासी विकास विभाग असेल, सामाजिक त्या ठिकाणी समाज कल्याण असेल किंवा जे आगामी महानगरपालिकेचे एक्झाम होणार आहेत, सर्वच प्रकारच्या सरळ सेवा एक्झामच्या संदर्भात पहा, सरळ सेवा संदर्भात ज्या परीक्षा होत असतात याच्यामध्ये पोलीस भरती प्रामुख्याने महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील युवकांचं जे त्या ठिकाणी आकर्षणाचं पद आहे किंवा त्या ठिकाणी कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी यश प्राप्त करता येतं. पोलीस भरती असेल, त्या ठिकाणी जलसंपदा असेल किंवा आपल्या सर्वच प्रकारच्या सरळ सेवेच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या त्या ठिकाणी तलाठी असेल, ज्या एक्झाम घेतल्या जातात त्याच्यामध्ये तलाठी तुम्हाला या ठिकाणी माहित आहे की बिंदू नामावली किंवा अनुशेष त्या ठिकाणी राज्य सरकारनं मागितलेला आहे. ग्रामसेवक किंवा ह्याचंच नाव नवीन नाव त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे ग्रामसेवक पदाचं. ग्रामपंचायत अधिकारी किंवा आरोग्याच्या संदर्भातील जे काही पद आहे, सरळ सेवेच्या जे काही तत्सम पदे आहेत या सर्वांच्या बाबतीत आपण अगदी त्या ठिकाणी बारकाईने आणि एक एक मुद्द्यावर आधारित आपण निष्कर्ष आणि विस्ताराने त्या आपल्या सेशनमध्ये आपण सेशन घेऊन येणार आहोत. त्याच्या संदर्भात चर्चा आणि विश्लेषण आपण करत राहणार आहोत. तर निश्चितच तुम्हाला आपला हा सेशन जर आवडत असेल तर जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत आपला हा सेशन तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करायचा आहे. तसेच चॅनलला बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करून सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत आपला हा सेशन तुम्हाला शेअर करायचा आहे. याच्याही पुढे तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर किंवा आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण बेसिक त्या ठिकाणी इंग्लिश ग्रामर पहा, ग्रामीण भागातील विद्यार्थ्याची जी कमजोरी असते किंवा वीक पॉइंट असणार आहे, इंग्लिश ग्रामर त्यांना थोडं अवघड जातं. तर आपण अगदी सुरुवातीपासून उद्याच्या सेशन पासून आपण इंग्लिश ग्रामरचं त्या ठिकाणी सेशन घेऊन येणार आहोत. अगदी शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा हा सेशन त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. आणि जे ग्रामीण भागातील आपले स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातील आपले स्पर्धक आहे, ज्यांना इंग्रजी ह्या विषयाची भीती वाटते, त्यांची भीती दूर करण्याकरिता त्यांची तयारी बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत घेऊन जाण्याकरिता आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर बेसिक इंग्लिश ग्रामर घेऊन येणार आहोत. तर निश्चितच उद्याच्या सेशन पासून तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला हा सेशन पाहता येण्याकरिता ह्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांपर्यंत, जे आपले मित्र आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा सेशन तुम्ही पोहोचवा. आपलं चॅनेल त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून शेअर करा. आजच्या ह्या सेशनमध्ये एवढंच. पाहत राहा आपलं चॅनल आणि इंग्लिश ग्रामरची आपली भीती तुम्ही निश्चितच घालवू शकता. तर पाहत राहा आपला हा तुम्ही चॅनल आणि स्पर्धेत एक पाऊल पुढे राहा. आजच्या ह्या सेशनमध्ये एवढंच. Thank you so much.